नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आशा आहे आनंदी असताल, व्यवस्थित असताल, खुश असताल. कारण खुश राहिल्याने माणसाचं आयुष्य वाढत असतं असं मला वाटतंय. तसं तुमचं काय मत आहे नक्की सांगायला शिका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी बनवत आहे माझ्या एका मित्रासाठी. काल मला एक फोन आला, कोल्हापूरहून बोलतोय पाटील. ला रे, ओळखलं, काय चाललंय, कसं चाललंय? दीर्घ चर्चा झाल्यानंतर तो म्हणतोय की आता लग्न झालंय, 2-3 महिने झाले आहेत, काहीतरी नवीन करावं असं वाटतंय, बिझनेस टाकावं असं वाटतंय. मग मी प्रश्न केला की बिझनेस सुरू करायचा आहे तर कोणत्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे, काय स्किल्स आपल्याकडे असल्या पाहिजे, कोणत्या योग्यता आपल्याला डेव्हलप आपल्याला करायला पाहिजे, आधी कसं समजून घेतलं पाहिजे आपण. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला शिकायला मिळणार आहे कोणत्याही उद्योग व्यवसाय क्षेत्रात उतरताना कोणकोणत्या गोष्टीची तयारी करायची. तुम्हाला काही पण करायचं नाही XYZ, त्याआधी तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ वडापावची गाडी लावायची तर वडापाव बनवायला शिका, स्वादिष्ट वडापाव बनवायला शिका, त्याची मार्केटिंग करायला शिका, त्याला टेस्टी बनवायला शिका, त्यासोबत वेगवेगळ्या चटण्या कशा द्यायच्या हे द्यायला शिका. आणि ज्यावेळेस तुम्ही पूर्ण त्या बिझनेसची माहिती घेताल त्यावेळेस तुम्ही त्या उद्योग व्यवसायात यशस्वी होताल. त्याला भांडवल किती लागणार आहे, कोणत्या पॉईंटला सुरू करायचं आहे, ॲग्रीमेंटचा खर्च किती आहे, त्यानंतर डिपॉझिट किती घेणार आहेत, भाडं किती घेणार आहेत, मग भाडं दिल्यानंतर आपल्याला किती दिवसाचा गल्ला केल्यानंतर आपलं सगळं भाडं व्यवस्थित जाईल. समजा 1 महिने, 2 महिने, 3 महिने आपला धंदा नाही चालला तर त्यावेळेस आपली मनस्थिती कशी असायला पाहिजे, त्यासाठी आपल्याकडे बजेट किती आपण ठेवलं पाहिजे. कोणत्याही उद्योग व्यवसायात तुम्ही उतरल्यानंतर तुम्हाला यश मिळेल असं कधी होत नाही. कदाचित तिथे यशही मिळू शकतो तुमच्या मेहनतीला पाहून, तुमच्या संघर्षाला पाहून, पण कधी कधी धंदे आपटतेच सुद्धा, आणि त्या जागी सुद्धा तुम्हाला घट्ट तिथं तुम्हाला मजबूत राहिलं पाहिजे. मग उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या आधीच तुम्ही एवढी तयारी करा, तुम्ही आधी एवढा रिसर्च करा, तुम्ही आधी व्यवस्थित एवढं काम करा की तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये गेलात तर तिथं यशस्वी होताल. आमच्या भावकीनेच एका जागी साऊथ इंडियन नाश्ता सेंटर टाकला. दोघं नवरा बायको सकाळी 6ला उठतात, 5ला उठतात आणि खूप संघर्ष करतात. महिनाभराआधी सुरू केलेला हा व्यवसाय डेली 4,000चा 5,000चा काउंटर त्यांना देऊन जातो. इडली, डोसा, उत्तपम, जेवढं काही साऊथ इंडियन आहे ना हे स्वतः तयार करतात. सुट्टीच्या दिवशी ग्राहक कमी असल्यानंतर भाजी मंडी स्वतः जाऊन खरेदी करतात, सगळा स्टॉक फ्रेश आणतात. आणि परिणाम, एक छोट्यासा 8 ते 10 हजार रुपये रेंटचं दुकान सुरू केलेलं आज 100 ते 200 जणांना सकाळी सकाळी नाश्ता देण्याचं काम करत. एवढं सुंदर ट्रॅफिक त्यांच्या दुकानात आहे. मग त्यांनी आधी लोकेशन बघितलं, मग भांडवल बघितलं, मग मार्केटिंग सुरू केली, बोर्ड तयार केला, त्यानंतर FSSAI फूडचं लायसन्स काढलं, शॉपेक्ट लायसन्स काढलं आणि यानंतर त्यांचा धंदा बघा आता हळूहळू हळूहळू step by step, step by step grow करतोय. सांगण्याचं तात्पर्य माझं हेच आहे मित्रांनो, कुठेही डायरेक्ट माझ्याजवळ 1 लाख रुपये येतं आणि मी सामान आणतो लगेच विकायला सुरुवात करतो, ही जर मानसिकता तुमची असेल तर ज्या जागी जाताल तिथं आपटताल.
तुम्हाला जे काम करायचंय ना, 5 दिवस, 10 दिवस, महिनाभर, 2 महिने तिथं जाऊन शिका, समजून घ्या. इवन तुम्ही चायनीजची गाडी जरी सुरू करायची म्हणतायत, मोमोज जरी सुरू करायचे म्हणतायत, तर त्या मोमोजला टेस्ट कशी आणली पाहिजे, त्याची पॅकिंगिंग कशी असलं पाहिजे, त्याला किती वेळ उकडायला पाहिजे, कोणते व्हेज मोमोज जास्त चालतात का नॉनव्हेज मोमोज जास्त चालतात, तुमच्या गाडीचं डेकोरेशन कसं असलं पाहिजे, जिथं गाडी लावायची तिथं लोकांना इंटरेस्ट आहे का, त्या जागी तुम्हाला लावून देतील का, हे पण महत्त्वाचं आहे. माझ्या एका मित्राला कृषी बियाणाचं दुकान टाकायचं होतं, पण तो जिल्ह्याच्या ठिकाणी 6 महिन्यापासून काम करतोय. आधी अनुभव घेतोय, समजतोय, शिकतोय आणि त्यानंतर म्हणतो की मी आता सावळेश्वर नावाने कृषी बियाणाचं दुकान टाकणार आहे. आधी अनुभव घेतला ना त्यांनी, समजून घेतलं कोणता माल कितीला विकायचा आहे, किती मार्जिन मिळतं. मग कोणत्याही व्यवसायात तुम्ही डायरेक्ट न पडता थोडा थोडा भाग खर्च करून बघा. आधी फुकटच्या जागेमध्ये गाडा लावून तुम्ही विकण्याचा प्रयत्न करा. गाड्यात तुम्ही यशस्वी झाले मग दुकान भाड्याने घ्या. दुकानात तुम्ही यशस्वी झाले तर मग तुम्ही तुमची गुंतवणूक वाढवा. हळूहळू बजेट कोणत्याही धंद्यात वाढवायचं असतं. जिथं तुम्ही काही चाललाच नाहीत आणि तिथं डायरेक्ट 1 लाख आणि 2 लाख रुपये सगळे तुम्ही टाकून बसलात आणि त्यानंतर नाही चाललं म्हणून बोंबलत परत धंदा बंद केला तर कसं व्हायचं? बहुतांश लोक मी बघितले आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. त्यांना ते पण करायचे, त्यांना हे पण करायचे, त्यांचा मित्र तिथं सक्सेस झाला तर ते पण करायचे. असं नाही करायचं. ज्या गोष्टी तुम्हाला येतात, ज्या गोष्टी तुम्हाला समजतात, ज्या तुम्ही याआधी केल्या आहेत, ज्यांचा अनुभव तुम्हाला आहे, अशा क्षेत्रामध्ये यश तुम्हाला लवकर मिळत असतं. मग कुणीतरी तिसरा ठेवेल, तो आचारी असेल, तो चांगला धंदा करेल, मग मला पैसे येतील, ह्या भावनेने कोणत्याही व्यवसायात उतरायचं नाही. बघतो ना मी मोठ्या मोठ्या जागी जे शेठ जे असतात ते झाडून सुद्धा मारतात, ते कस्टमरसुद्धा हँडल करतात, ते बिलंसुद्धा बनवतात, ते सेलसुद्धा करतात, ते स्वतःच्या धंद्याची मार्केटिंगसुद्धा करतात, ते कस्टमरचं स्वागतसुद्धा करतात. मग तुम्ही ज्याही धंद्यात सुरू होताल, असेच माझ्या एका मित्राने लाखो रुपयाचं फर्निचर टाकून एक मस्त हॉटेल सुरू केलं एकदम होलसेल एरियामध्ये, आणि तिथं तो तो धंदा चालू करायला लागला. त्याचा सेटअपच एवढा महाग होता की त्याच्याकडे कोणी येईनाच गेलं. पहिला पॉईंट चुकली काय, तर अंडरग्राऊंडमध्ये हॉटेल सुरू केलं. दुसरा आवाढव्य 7-8 लाख रुपयाचा फर्निचरवर खर्च केला. तिसरा लाईट बिल त्याला जास्त यायला लागली. आचार्य हाताखाली ठेवला, अजून एक माणूस हाताखाली ठेवला. जर एवढं तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये जर हँडल करताल आणि एवढा आवाढव्य खर्च करताल आणि त्याच्यातनं अपेक्षा ठेवताल की आउटकम जास्त मला मिळेल तर कसं व्हायचं? परिणामी मित्रांनो 2-3 महिन्यानंतर तो आचारी सोडून दिला. कस्टमरचा रिस्पॉन्स खाली असल्यामुळे कमी यायला लागला आणि आता तो विचार करतोय की ते दुकान बंद करायचं. जेव्हा स्वतःजवळचे 10 लाख रुपये संपले त्यावेळेस त्या माणसाला वाटायला लागलं की आता धंदा बंद करायचा. मित्रांनो, अशा प्रकारच्या चुका कोणताही उद्योग व्यवसाय सुरू करताना तुम्ही कधीच करू नका.
आधी रिसर्च करा, मार्केटला फिरा, काय चालतं, काय विकतं, लोकांना कशाची गरज आहे, कोणत्या जागी काय नाही. जिथं लोकांच्या अडचणी असतील तिथं तुमचा नवीन व्यवसाय सुरू होऊ शकतो. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी काय आहे, खूप रेलचाल आहे, खूप वर्दळ आहे आणि त्या ठिकाणी नाश्त्याचा स्टॉल नाही, मग पोह्याचं सेंटर तुम्ही सुरू करू शकता, चहाचं सेंटर सुरू करू शकता, साऊथ इंडियन तुम्ही सुरू करू शकता, खिचडी पोहे सुरू करू शकतात. अशा प्रकारे ॲनालिसिस करायला शिका, मग त्या उद्योग व्यवसायात तुम्ही यशस्वी होता. आणि सगळं मी करणार सुरुवातीला तरी सगळं मला आलं पाहिजे. कोणी तुमच्याकडनं नोकरी सोडून जरी गेलं तर तुमच्यावर काडी मात्र फरक पडला नाही पाहिजे असं मला वाटतं. त्यावेळेस बघा तुम्ही त्या धंद्याचे मास्टर बनता. मित्रांनो, उद्योग व्यवसायात पडायचा असेल तर ह्या स्किल्स तुम्हाला शिकाव्या लागतील, समजाव्या लागतील आणि त्यानंतर बघा तुम्ही step by step, step by step growth करू शकता. आमच्या एका मित्राने जवळच्या संभाजीनगरमध्ये कटिंगचा व्यवसाय टाकला आहे. सुरुवातीचे 2 वर्ष तो पुण्यासारख्या ठिकाणी केस कसे कट करायचे, डिझाईन कशी करायची, फॅशन कशी करायची, केस धुतल्यानंतर कसे केले पाहिजे, अशा प्रकारचं एज्युकेशन 2 वर्ष तो तिथे गेला. त्याच्या आधी त्याचा भाऊ दुसऱ्याच्या इथं कामाला होता, पण त्याने काय दुकान टाकलं नाही. पण या माझ्या नव्या मित्रांनी आधी सगळं संशोधन केलं, ॲनालिसिस केलं आणि त्यानंतर छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी स्वतःचं नाही तर भाड्याचं दुकान टाकलं. महिन्याकाठी 7-8 हजार रुपये रेंट होता त्यावेळेस त्याला, 2016-17ची गोष्ट आहे. आणि त्यानंतर त्याचा व्यवसाय तिथं चालायला लागला, लोकांसमोर मार्केटिंग झाली आणि नंतर मालकासोबत बोलून त्याच माणसाने व्यवसाय ग्रोथ झाल्यानंतर तो गाळा त्या मित्रांनी माझ्या विकत घेतला आणि आज एक ब्रँड म्हणून तो छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वतःचं केश करताना लावायचं दुकान चालवतो. लोक लांबून त्याच्याकडे येतात, विचार करायला येतात की मला हे पाहिजे, मला केसाची अशी सेटिंग करायची, मला केसांसाठी हे करायचं. मग कोणत्याही यशस्वी उद्योजकाला तुम्ही विचारा की ग्राउंडवर तो किती झटत असतो, किती संघर्ष करत असतो, किती मेहनत करत असतो. त्यामुळे सांगायचं एकच आहे, उद्योग व्यवसाय कोणताही टाका पण त्याची सगळी माहिती तुम्ही घ्या आणि तुमच्या धंद्यात कोणी असो नसो तुमच्यावर मात्र काही फरक पडला नाही पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट टाका, प्रतिक्रिया द्या, जेणेकरून अशाच पद्धतीने मी तुमची मदत करू शकेल. हा व्हिडिओ तुम्ही शांत पद्धतीने शेवटपर्यंत ऐकला त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. Thank you very much. Signing off. Have a nice day.